बाबा, लय दुखून राहिलं व. व, व, मला दवाखान्यात नेव लवकर. बेजा त्रास होऊन राहिला मले.
कुठे गेलते बापा काशी करायले? जसाचे रसच केले जसे काही तिकडे. दवाखान्यात न्या लागते की तुम्हाला आता?
व, त्या बुड्यानं लय मारलं ना मले. त्या शिवल्याच्या नादी फालतू लागलो मी. घेत ना दिलं. बेजा धुतलं त्यानं मले. उलट टांगून ठेवलं होतं 2 दिवस. तू तर पाहिली नाही आणि मले मेलो की जिता आहे म्हणून.
हा, हा, हा. बापा, बापा, तुम्ही मला मार खायला होता काय? मी पाहायला आली असते तर बुड्यानं मला झपकावलं असतं. काय सांगून राहिले तुम्ही? तुमचा बाप लय डेंजर आहे. आले लोकांच्या नांदी लागा, रिकामे कामं करूच नाही ना असे मार खाय कामं. काही गरज नाही बा त्या शिवलाल भाऊच्या नांदी लागायची तुमची. माहित आहे ना कसा आहे तुमचा भाऊ तर, तरी बी चाललेच त्याच्यासोबत. काही गरज नाही न काही नाही, चालले मोठे. घ्या ना आता, कसा मार खाल्ला तर अजून तसंच पाहिजे तुम्हाला.
कर बा, मला दवाखान्यात न्यायची व्यवस्था लाव तू काही ना काही. हो, गाडी गिडी सांग एखादं ऑटो मॅटो आणि लवकर मला दवाखान्यात घेऊन जा. बेजा माई पाठ दुखून राहिली, सनसन करून राहिल मा अंग. काहीतरी कर व, हो, हो. दवाखान्यात नेणं मले, काहीतरी जुगाड लाव.
कुठून नेऊ दवाखान्यात? कामाला जायला तर बापा रोग येते तुम्हाला. कुठून पैसे आणू आता मी?
कर तू तिकडे काशी कर, पण मला दवाखान्यात ने तू. हो बे, माझ्यानं त्रास सहन नाही होऊन राहिला आता. उलट टांगेलं तर मा मस्त कसं ठणकूनच राहिलं, पण पाठीचा कणा याला बेजा मार लागेला आहे. हं?
त्या बुड्याचं शुक्रिया माना जरासं. त्या बुड्यानं मोडलं नाही तुम्हाला एखाद्या ठिकाणी. मोडलं असतं तर कोण्या भावात गेलं असतं. जगन, दुकानात जाय बरं बाबू आणि आंबे हळद घेऊन ये. त्या बापाला आंबे हळदच देतो चोपडून आता.
अहो आई, काय झालं पण बाबाले? मला समजून नाही राहिलं, मा बाप कोण लढून राहिला? हा? हं, लहान लेकरं आहे का करून राहिला? इकडे दुखते बरं, तिकडे हसं होते बरं. हं? काय झालं काय मा बापाले?
तुला लहान आहेस बाबू, तुला काही समजणार नाही. जेवढं सांगलं तेवढं कर तू, आणि यात काही डोकं घालू नको आता. त्या बाबाला लय बापा लागलं, पडले तुझ्या बाबा नालीत.
नक्की दारू पिली असेल ना. दारू पिऊन नालीत पडले असती. दारू पिल्याशिवाय होतच नाही ना. हा, भांडे गुंडे सारे विकलं मा बापानं. हा, दारूसाठी. आणि आता दारू पिऊन पडला. आता दवाखान्यात कुठून नेशील हो मा?
असं शिल्लक नको चालू ना. तुला जेवढं सांगलं तेवढं कर तू. याच्यात काय डोकं घालून राहिला?
पोऱ्या साया हा पोऱ्या शिल्लक आहे. मा बापा सारखाच आहे हा. पुढे पुढे चबरते. चबऱ्या वानाचा. निघणार अन्न, त्या मान सांगितलं ते अन्न जाईन दुकानात. हा? एक तमाखू चुन्याची पुडी बी आणजो. हा, तलपही लागली मले.
जातो, जातो. काय मग तमाखू चुन्याची पुडी आणू काय?
आण बापा, तंबाखूची चुन्याची पुडी, खाल्लं नाही तर मरीन.
हो, आणतो, आणतो.
बायकोही शाकटी आहे आणि मा पोऱ्या त्याच्यापेक्षाही शाकट्या आहे. माईले विचारते तो, तमाखू चुन्याची पुडी आणू काय? सांगा, म्हणजे माई काही किंमत नाही आहे घरात. कवडीले कवडी, कवडीले माग व्हायला मी आता, अशी परिस्थिती आहे.
अरे डॅनी, हे दोन्ही चोट्टे कुकडे गेले? हा हरामखोर माय दोन्ही पोरे कोण सोडलं यायले? अरे डॅनी, मला माहीत आहे का कोण सोडलं तर? मी काय ते राखण होतो का? हा मला माहीत ना ठाऊक, मी तुझ्या बरोबर आहे आणि तू मला विचारून राहिला का रे यायले कोण सोडलं? हा त्या शिवल्यान देवल्याला कोण सोडलं मला माहीत आहे काय? हा आले असतील त्याच्या बायका, त्याईनच नेलं असेल सोडून. हा पायरीची ताकदच नाही शिवल्याले आणि देवल्याला सोडतील म्हणून. त्याला माहीत आहे बुडा किती खतरनाक आहे, तर टेम्प्या झडतो दोन्ही बी. हा सोपी समजून राहिला का मला? त्याची ताकद नाही, त्याईने नाही सोडलं, मी गॅरंटी घेतो. दुसऱ्या कोणतरी कांड केलं हरामखोरानं. हे सोडलं कोण मोर हा विचार कर ना आता. हा कोण ना कोण झोल केला हा येईन साय येईन काही ना काही दिलं असेल त्याला समोर ज्याले. हा तो बी असा असेल चोट्टा या सोबत सारखाच. हा का रे बबन्यान माऊलीच नशीन कसं त्याची सोबती आहे हे लागीन मले कोण आहे ते होतं आणि त्याच्या घरी जाऊन त्याच्या कानसाय झोड तुम्ही आता. हा मग आमच्या ह्याच्यात काले बोटं घालते साय ह्याचा दलिंदर मानाचा कोण ह्याचा तो सोडणारा काय माहीत गद्याच्या पोटचा. हा काही गरज नाही ना, आम्ही किती कुटाने करून राहिलो. हा
बुडवा बुडवा.
अरे राम्या, काय बुडेबा बुडेबा करून राहिला? हा आमच्या टेन्शन मध्ये आणि हा करून राहिला बुडेबा बुडेबा. एक तर येईल सोडून नेलं कोणा, आमचं डोकं नाही चालून राहिलं अटी. कोणाची आली काय माहीत शामत आता असा झोडतो की सायाचा की मग दिमाग आता खराब व्हायला पुरं. हा
मी काय सांगतो ते तर ऐका तुम्ही, तुमचीच भादडी लावता हे ना दे ना म्हणून बुडवा तुमचं माय पडत नाही मग. हा माय ऐकत नाही तुम्ही कोणत्या गोष्टी.
सांग ना, सांग सांग काय म्हणणं आहे तुझं?
बापा हे शांताराम भाऊ न सोडले हे. शांताराम भाऊ आलता इकडे तुमच्या वाळग्याकडे, शांताराम भाऊ न सोडून दिले हे. 100% सांगतो मी तुम्हाला. मी तुम्हाला वावरात आलतो तर सांगत होतो पण मी भुललो ना. हा मला अशी भुल्याची बिमारी आहे तेच तर गोट सांगायला आलतो मी तुम्हाला वावरात.
असं आहे का? शांतीच्या पोटात गोया उठे आहे की शांत्यानं केलं हे रिकामं कामं. काही गरज होती का या शांतारामले रिकामे कामं करायची? पण म्हणजे या शिल्लक कामं करते, जटीच्या तटी पोटं घालते शांत्या घेणं देणं काही गरज नव्हती ना यायले सोडायची. हं? आम्ही किती पोहेला यायची यायले पकडायले. त्या गावात लोक सुधे माय पोरं सुधरतीन सुधरतीन म्हणून मी त्याला लटकून ठेवलं की बापा त्याची नाणी सपनात येईल, हा त्याला दिशीन की आपण उपाशी तापाशी गिडगिड करतीन, हा हे सुधरतीन बा. खांडू खराबे कामं करतील नाही, चोट्टे कामं करतील नाही, कोणाजवळून लुटारू कामं करतील नाही, कामाला जातीन कसं कसं. पण लोक गावातले कसे आहेत दिलं सोडून. काय त्या शांत्याला काही गरज होती का?
हा शांताराम भाऊ लय बेकार रिकामे कामं करायचे, तटी जाईन तटी बोटं घालत राहायचे, काही गरज नाही आहे माणसाले. हं? काही गरज आहे का तुमच्या घरात बोटं घालायची आता?
बरं रे पाहतो त्या शांत्याले. हा त्या बायको देवा हाणतो सायाले. हो, आपल्याला पटत नाही ह्या गोटी. चाल पाहू काय आहे तर काय म्हणते तो शांताराम तर. हा बीजा अगो कामं करून राहिला शांत्याले का आता? चाल.
शांतारामची आज मोजून आली भाऊ, शांतारामले धरतात बुडी आता बेजा खायला बुडे हो <laughs> बुडे बेकारात.
बाबा देवीदास, काय बापा, तुला काही घेतली नाही का म्हैस गीस? हेला आणला ना गावात. हं, कसं लावगण गावातच आहे तर कसं घेऊन टाक एखादी म्हैस गीस, कुठे जायचं काम नाही ना.
ते गदळ्या वागू वागूच तर थंडी गार आहे आणि तुम्ही म्हणता म्हैस घेतली नाही का? कुठून आणू 80-90 हजार रुपये आणि कुठून घेऊ म्हैस? हं? ह्याला या गावात का फुकट लावून देतील का म्हैस? तुम्ही काही बोलत राहता राजा बुडे बा, घेणं ना देणं. हा, धड्या याच्यात बिबा भरायची गोठा आहे. हा, माया काम चालू आहे ना, चाल द्या ना बापा.
काय कमी आहे बे राजा बोलेन दाढी आलेले का? हं? तुला का बाजारची थैली जरी अशी झटकली तर अशा गड्ड्याच्या गड्ड्या पडतात तुया का बे. कंजूलपणा करतो बे का? हं? एखादी म्हैस घे, एखादी गाय घे. हं? कसं दुधाचा व्यवसाय सुरू होऊन जाते बाबू.
अरे शिकायपेक्षा तुम्हीच घ्या ना, दोन चार म्हशी घ्या, दोन चार गाय घ्या, दोन चार बकऱ्या घ्या. हं? माझ्या नाही होत ते कुटाने. हं? ते जवळपट धंदे मी नसतो करत. हं, तुम्हाला घेणं असेल तर घ्या, दुसऱ्याला सल्ले देऊ नये माणसानं फुकाचे.
कायच मग तू असा उबरेल बोलतो तू माणसाले सुद्धा सांगा ना, तुला पटत नाही भाऊ. हं? चांगली गोष्ट सांगून राहिलो मी. आता हे माई वय आहे का मशीन गाई न बकऱ्या वागवायची? हं? आता माई वय बसून खायची आहे बाबू. हं? आता कसं माझ्यानं होत नाही ना, आता मी तर दादा म्हशी पाहो एवढा डेंजर होतो मी.
उबरेल आणि फुबरेल, जे खरं आहे तेच बोलतो मी. खरं बोललं की लोकांना झोमते. हा, आपलं कसं कडू आहे आपण काम आपलं. हा, खरं बोलतो, ठसन ना काम आहे. बुडे कुकडे चालले हो?
माहित का कुकडे चालले आहेत? मोठा शांत्या कशा झोडशी चांगला झोड द्यायला चांगला. हा नानी सपना आली पाहिजे त्याच्या. अरे तू पाहतो ना त्याले कसं आहे होतं, कसा मा घरात बोटं घालते तर पाहतो ना. अरे गड्या कुकडे चालले लो मसना चालतं का तू? हे अशा गावातले लोक रिकामी. हा, काही गरज आहे का विचारायची कुकडे चालले आणि काय झाले तर?
एखाद्या बुड्यान का दुसरं विचारलं तुम्ही भेजा तिरप का राजा बुडे बा. हा, यांना देणं काही बोलत राहता राजा.
नाही रे बाबू देवीदा, जीवारेला आमची. हं, आम्ही ना चोर पकडून ठेवले, ते उलटे टांगून ठेवले होते. त्या शांत्यानं सोडले सायानं. काही गरज होती का त्याला रिकामे कामं करायची? हं, म्हणून आमची जीवारेला. तसं काही नाही बापा, आम्ही असे आहो काय? आम्ही चालणं यायचे कुठे बोलून राहिला आता. चल रे राम्या, 3 दिवस लयच नोकरी करून राहिले गड्या दोघंही जण हे. हा बेजा सोबाशी दाखवून राहिले का? लागलं हे याच्या तोंडाची माशी ना उठे पहिले. हं? बेजा शिल्लकपणा करून राहिले गड्या देवीदास गावात हे.
खरे गोट आहे ना बुडे बा ते. आता कमाई नाही का सुरू? हा, आता निराधारवर अवलंबून आहेत ना ते. आता कसं हेले कमाई आहे ना. हा, म्हणून कसे रंग सुचून राहिले ते. पैसा आला की माणसाला कसं ढंग सुचतात, म्हणून तर एवढा शानपणा करून राहिले गावात, याले मारतो आणि त्याले हे करतो.
रामशिवाय पत्ता नाही हाला द्यायचं. ह, त्याच्याशिवाय जरासं काम नाही हो द्यायचं आणि त्याला मारायला चालले. सांगा किती नालायक आहे त्याचं.
अजून शांतारामचा हिसका पाहिलाच नाही बुडेनं. हा, यायले कसा हिसका पैशीन तर शांतारामचा तर समजी नाही.
ते चल आपण मी जो पाहिले काय करतात काय नाही तर.
होत मी नाही येत पाहायला खायला, जाऊ दे, द्यायचं ते पाहतीन काय तर. हं, मी एकटीच बसतो बाबा.
शांत्या, ये ना रे बाहेर ये ना. काका बायकोच्या पदराआडी लपला का? ये ना, मर्द असतीन तर बाहेर ये ना.
बुडवा, काय लावलंय? मर्द अशीन बापा बायकोच्या पदरा आडी लपला का? काय तुमचे कोणते केळी बाग कापले मी? काय झालं काय?
त्या शिवल्याले आणि देवल्याला काऊन सोडलं हे सांग मले. हा, तू हे काही रिकामे कामं करायची गरज होती का तुले? आम्ही प्रेमानं वाळग्यात येऊ देत होतो, मग तू हा गैरफायदा घेतला का आमचा? हा हा याच गड्या तू तर रिकामचोट कामं करतो का रे हरामखोरा?
काय रिकामे कामं केले? म्या कुठे सोडलं? काय कोण सांगितलं तुम्हाला? हा, काही बी बोलत राहता तुम्ही, घेणं देणं कोणाचे नाव घेत राहता का हो? हं? फालतू आंगले गिडे येत राजे हो.
बोलणं खरा बोलणं ना. पाहिलं ना या रामानं पाहिलं ना तुला सोडताना आणि तू आम्हाला सांगून राहिला का? हा? असे कामं अशा अपेक्षित नव्हतं त्याकडून. हं, रिकामी कामं करशील म्हणून आम्ही तुला का चांगला समजतो का? हं, कोणती गोटले का आम्ही तुला सांगतो. मग असं नको करून तू. हं, असे रिकामे कामं बरोबर नाही ते.
मी तुम्हाला सांगून राहिलो ना प्रेमानं की म्या काहीच नाही केलं बा. हा, तुम्हाला भांडण करणं आहे का माझ्याबरोबर ते सांगा बरं तुम्ही. भांडण करणं असेल तर सांगा.
गेला कशासाठी होता मग वाळग्यात हे सांग तू मला. हा? हं? काही गरज होती का तुला वाळग्यात जायची? हं? विचारलं कोण आले होते तुला रे? हा? तुला का प्रेमाने येऊ देतो, तू काही करत राहतो मग? हं? मग कोण सोडलं जाईल? अरे हो भामट्या.
पण म्या नाही सोडलं, त्या मुन्शीरामनं सोडलं. मा नाव काल घेऊन राहील त्या मुरशाला पाहा तुम्ही. त्यानं रिकामे कामं केले आणि मी फक्त सोबत होतो त्याच्या. मी तरी म्हणून त्याला गड्या सोड नको बरे, ते बुडे खतरनाक आहे.
पुढच्याने केले का गो कामं? हाय बी मोठे तेल टाके कामं करते का? थांबा थांबा, चाला तुम्ही. हा, झपकेच मारतो ना त्याले.
चला बुडे बा, आता शांताराम भाऊचा निपटला, आता शांताराम भाऊले घ्या तटीसा. हा, त्या मुळशीरामच्या घरी सैगई करा. सैगई केल्याशिवाय जमत नाही बरं हे. हा, कसं अजून आपण जर गेलो फक्त तिघ जण त्या मुळच्या घरी, तर मुळच्या म्हणेन मी ना कुठे सांगितलं, मी काय केलं? हं? शांताराम भाऊले आणि शांताबाईला घ्या घालून पुढे.
ते बाई यायले तर पुढे घालून घ्याच लागेल. शांताराम चाल बरोबर पुढे आणि शांताबाई तू बी चाल.
काय दबतो का मागं पुढं? हा, चला ना, देतो सैगई करू. हा, आपलं नाव नाही घ्यायचं, आपलं खंदन असते का?
मग लवकर हो पुढे. मुनश्या, मुनश्या बाहेर ये रे. हो, ये ना बाहेर ये ना. चला बुडबा, काय म्हणता हो? काय जोरा जोरात कल्ला करून राहिले?
हा मुन्शीराम भाऊ, हे शोभते का तुम्हाला? हा, तुम्ही ना दिलं त्या दोघाईले सोडून आणि मा नवऱ्यावर नाव येऊन राहिलं बा. किती बोलून राहिले ते बुडे.
राम गड्या, हे कामं तू ये नाही आहे. काय काल सोडलं मा पोराईल तू ना? हं? आम्ही शांतारामच्या घरी गेलतो शांतारामले मारायले. तुले अगो कामं काल कोण सांगितले करायचे? हो बुडे बा, का पागल झाले का? मी नाही सोडलं बाबा. हो, मा नाव घ्यायचं नाही सर. मला काही घेणं देणं नाही. मी तुमच्या वाळग्यात येत नसतो. तुम्ही मागे भांडण केलं तर माशी. हा, मी वाळग्यात तोंडे नाही पाहत तुमच्या.
मुन्शीराम भाऊ, खोटं नका बोलू ना, खोटं नका बोलून. तुम्ही माझं आलते ना बाबा वावरात हो. बरे म्हणा ना तुम्ही. हा, चाल गड्या, त्या शिवलाले आणि देवलाले सोडून देऊ. लेकाचे उपाशी तापाशी आणि मरतीन गिरतीन, अजून घर होईल. तुम्ही बोलले ना बा असे.
शांताराम काही खिलार घेऊन राहिला का तुम्हावर? घेणं देणं बा. अरे मा मी कशात काही नाही बापा, मी वावरात जातो, घरी येतो. मला काही माहित नाही रे गडा, मा नाव घेऊन बापा. ओ बुडे बा, आपलं काही घेणं नाही हो बापा. तो शांताराम पान तुम्ही बा बापा. बा शांताराम आता कसा आहे, हा गडी तर नाही म्हणून राहिला. हं, तुने केले रिकामं कामं काही गड एकामेका ढकलून राहिले तुम्ही. आम्हाला का चिवत्या समजता का तुम्ही? हा, की मॅडाव आम्ही? हा, हेंडाव काय मी, हेंडाव काय? हा, हेलाव होऊन राहिलो तर. हे दोघेही जण आता काही खरे बोलत नाही, एकामेकावर बरोबर कोलून राहिले. आणि मुन्शीराम तर लगेच निघूनही गेला. शांतारामनं तरी सांगितलं की मुन्शीराम आहे बा. हा मुन्शीराम, हे असे अगाऊ कामं नको करत जाऊ बाबू. कसं मी सपाटे मारल्याशिवाय राहणार नाही बरं तुले, मला पटत नाही या गोटी. देवा, म्या काहीच रिकामे कामं केले नाही, मा नाव घ्यायचं नाही. मी कोण्या अगाऊ कामात पडत नसतो, घेणं नसते मला. हं. मी तुमच्या वाडग्याचं तोंडही नसतो पाहत. तुम्ही भानगोळे लोक, तुमच्या कोण नादी लागी हो बापा. मी काल चढलो तुमच्या पोराईले.
बापा मुंशीराम भाऊ, किती खोटे बोलता बापा तुम्ही, किती खोटे बोलता. अशी अपेक्षा नव्हती बापा तुमच्याकडून, एवढे खोटे बोलसान तर. जे काय खरं ते सांगून द्या ना बापा.
बाई, मी खरंच बोलून राहिलो बापा, का खोटं बोलून राहिलो का? मा घरावर गोटे आणता का तुम्ही? हे बुडे मामाला मारायला आणले तुम्ही ना? काही भांडण लावून देता तुम्ही दोघं नवरा बायको? हा, तुम्हाला शोभतात काय गोटी? हं? आपण म्हणा जाऊ द्या, जाऊ द्या. हे दोन तीन खेप झालं तुमचं असं. हा, घरी घरी घेऊन येता कोणाला भांडण करायला. हं? लाजा वाटू द्या ना जराशी तुम्हाला दोघं नवरा बायकोले.
मुंशीराम भाऊ, कोणते भांडणं लावून दिले हो? तुम्ही काय बोलून राहिले? जरा काय तारतम्य आहे की नाही? जीभ दिले तर कुकडे भाजून राहिले का? आम्ही राजा तुमच्या घेण्या देण्यात नसतो, तुमच्याशी जोडून जातच बोलत नाही आम्ही तुमच्यासोबत. हा, तुम्हीच तर वावरात आलते सकाळी, असं असं करू, तसं तसं करू, मरती ना ढमक होईल टमक होईल. हा, खाल्ले का कोणा दोन पाच तुम्ही ना? नाव घेऊन राहिले याची त्याची तर. वाटते काय बोला मुंशीराम भाऊले, पांडे झाले मुंशीराम भाऊचे. हा, पण मुंशीराम भाऊ तर काहीच अबरून राहिला.
निघा लवकर उठून. हा, फालतू अटीचा काही पाला पाडू नका, मा काही डोकं खाऊ नका. मी कशात काही नव्हतो, मा नाव घ्यायचं नाही. सांगून देऊन राहिलो तुम्हाला, आगाऊपणा करायचा नाही, आपल्या घरी यायचं नाही. असं शिल्लक लोकांशी मी बोलत नसतो. तू गड्या एवढा तोर्राईत नको बोलू ना तू. तू जर हाती लागला ना बाबू, अजून जर माहीत पडलं की नाही, हा, तू हे धुपूट काढू जसं, हं, लक्षात ठेव बरं तू. काढून देऊन राहिला हे लक्षात ठेव तू. ते जाऊ दे मोठा, त्याला सोड या बारी ना. हा, असं आता शांताराम आहे म्हणतात म्हणून कसं बोलता येत नाही आपल्याला.
काही सोड नका बुडे बा, दोन चार मोहाळ्यात मारायच्या पाहून घेऊ. हा, मुडशाची पास झिरो आहे याची, सायाची मुडशाची. हा, याला उलटा टाका. खोटा बोलते साला हा शब्दोशब्दी.
शांताराम, मग पाहू त्याले काय आहे तर. हा, याचा बजेट बसूच ना आपण, टेन्शन न घेऊ. मित्र, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या.
लाईक, शेअर आणि कमेंट्स बी करा बरं मित्रांनो, आणि आपल्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा.
मित्रांनो, जय जवान, जय किसान.